Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव सावनेर ते सरई रोडची खड्ड्यांनी झाली दुर्दशा. राळेगाव तालुक्यातील सावनेर ते सरई रस्त्याची सध्याची स्थिती अत्यंत खराब आहे आणि रोडच्या कडेला असलेल्या मोठमोठी झाडे ही रोडवर आली आहेत. त्यात वळण रस्त्यावर झाडांनी पूर्ण मोड झाकली आहे. रस्त्यावर खड्डे पडले असून डागडुजी नसल्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रोज शाळेच्या बस, राज्य परिवहन महामंडळ बस इत्यादी गाड्यांचा प्रवास असल्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. सावनेर ते सरई रस्त्याची सध्याची स्थिती खूपच वाईट आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना प्रवास करणे अत्यंत धोकादायक झाले आहे. रस्त्याची दुरुस्ती करण्याची कोणतीही व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यावरून प्रवास करणे नागरिकांसाठी त्रासदायक झाले असले, विशेषतः पावसाळा सुरू झाल्याने खड्ड्यांमध्ये पाणी भरल्यामुळे वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसून गाडी घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. सावनेर ते सरई रस्त्याची दुरावस्था झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तातडीने प्रशासनाने लक्ष वेधून दुरुस्तीची मागणी सावनेर आणि सरई येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. तसेच वाहन चालकांनी सुद्धा रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.